नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं भावीस कुकिंगमध्ये. आज आपण साऊथ इंडियन स्पेशल डिश आणि सर्वांची आवडती म्हणजे व्हेजिटेबल सांबार बघणार आहोत. यामध्ये भरपूर साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे मी याला व्हेजिटेबल सांबारचं नाव दिलेलं आहे. तर मग याच्यासाठी मी कोणत्या व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत ते बघूया. यासाठी मी इथं एक शेवग्याची शेंग घेतलेली आहे, दोन भेंडी घेतलेली आहे, टमॅटो, गंगाफळ, फ्लॉवर, बटाटा, भोपळा सुद्धा घेतलेला आहे. नंतर दोन मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे लांब लांब चिरून घेतलेले आहेत. कढीपत्ता, दोन लाल सुक्या मिरच्या, दोन हिरव्या मिरच्या आणि खडा मसाले घेतलेले आहेत. यानंतर एक वाटी तूरडाळ घेतलेली आहे. तूरडाळ एका मोठ्या भांड्यात टाकून तिला आपण दहा ते पंधरा मिनिटं भिजण्यासाठी ठेवून देऊ. तुम्ही नाही भिजण्यासाठी ठेवली तरी चालते, पण माझी जी ही तूरडाळ आहे तिला भिजवावी लागते. सांबारसाठी मी थोडी चिंच पण घेतलेली आहे. तिला आता पाण्यात टाकून ते पंधरा मिनिटं ही सुद्धा भिजत ठेवूया. सांबारमध्ये ज्या भाज्या मी टाकलेल्या आहेत त्यापैकी तुम्ही भेंडी, फ्लॉवर आणि भोपळा नाही टाकला तरी सुद्धा चालतो. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार सांबारमध्ये घालू शकता. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपली डाळ चांगली भिजलेली आहे. आता मी हिला स्वच्छ चांगल्या तीन पाण्याने धुवून कुकरमध्ये याच्या मी चार ते पाच शिट्ट्या काढून घेते आहे. कुकरमध्ये मी भाज्या लावलेल्या नाही आहेत, त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेलच. डाळ भिजत असताना आपली चिंचही छान ही मुरली गेलेली होती. तिला मी कुचकरून गाळणीने गाळून घेतलेली होती, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये जी घाण होती ती साईडला निघून गेली. डाळ माझी स्वच्छ तीन पाण्याने धुवून झाली. आता यामध्ये पुरेसं पाणी घालून एक चमचा हळद आणि एक छोटा चमचा तेल मी यामध्ये घातलेला आहे, म्हणजे जेणेकरून डाळचं पाणी बाहेर येणार नाही. आता हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि कुकर लावून गॅसवर ठेवून मी याच्या टोटल पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या. कुकरच्या पाच शिट्ट्या काढून झाल्यानंतर गॅसवर कढई तापत ठेवायची, त्यामध्ये तेल घालून जिरं मोहरी घालून चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये खडा मसाले घालायचे, सोबतच कढीपत्ताही घालायचा. सर्व मसाले चांगले तेलामध्ये परतू द्यायचे आहे. मसाले चांगले तेलामध्ये परतले गेले की यामध्ये आपण जो चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आणि याला हलकासा बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे. थोडासा बदामी रंग आला की यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची आणि तीही एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट ही कांदा थोडा परतल्यानंतरच घालत असते, म्हणजे जेणेकरून त्याचा जो स्वाद आहे तो कुठल्याही भाजीमध्ये हा उतरत असतो. आपण पेस्ट तेलामध्येच घातली तर ती त्यामध्ये जळून जाते व तिचा वास हा लागत नाही. त्यामुळे थोडासा कांदा परतल्यानंतरच अद्रक लसणाची पेस्ट ही घालायची असते. अद्रक लसणाची पेस्ट चांगली परतून झाल्यानंतर यामध्ये या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आणि एक मिनिटभर आपल्याला यामध्ये या सर्व भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत.
सांबार करत असताना अशा प्रकारच्या जर या भाज्या आपण सांबारमध्ये टाकल्या तर त्या खाण्यासाठी मध्ये मध्ये ज्या येतात तेव्हा त्या खूप छान लागतात. मिनिटभर भाज्या चांगल्या परतून झाल्या की यावर झाकण ठेवून ह्या भाज्यांना एक वाफ चांगली काढून घ्यायची. एक वाफ काढून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता भाज्यांचा कलरही चेंज झालेला आहे. भाज्या चांगल्या शिजल्या की यामध्ये आपल्याला आता टमॅटो घालायचा आहे. टमॅटोलाही चांगलं मिनिटभर परतून ह्या भाज्यांमध्ये छान असा याला शिजू द्यायचा आहे. पावसाळ्यात मी दिलेल्या ह्या रेसिपीनुसार मस्त गरम गरम सांबार बनवून बघा, तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. टमॅटो चांगला परतून झाला की यामध्ये एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा धने पावडर घालायची आहे. बाकी इतर कुठलेही मसाले यामध्ये नाही घालायचे. आपण सांबार मसाला घालणार आहोत पण तो शेवटी घालणार आहोत आणि ते का ते तुम्हाला मसाला घातल्यानंतर सांगते. मिनिटभर हे सुके मसाले मी चांगले परतून घेतले म्हणजे त्यातला जो कच्चापणा आहे तो निघून गेला. आता मी काय केलेलं आहे, ज्या कुकरमध्ये डाळ लावलेली होती ती डाळ चांगली घोटून घेतली आणि तेच भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे, कारण माझ्या कढईमध्ये इतका सांबार मावला नसता, त्यामुळे मी भांडं हे चेंज करून घेतलं होतं. तुम्ही सुद्धा जास्त प्रमाणात जर सांबार बनवायचा असला तर हा मी जी ही टेक्निक वापरली आहे तुम्ही हे सुद्धा वापरली तरी सुद्धा चालते. ही सर्व डाळ चांगली एकजीव करून यामध्ये ह्या सर्व भाज्या ज्या परतलेल्या होत्या त्या टाकून घेतल्या आणि सोबतच जी चिंच मी भिजत घातलेली होती तिचा जो गर आहे काढलेला तो सुद्धा मी यामध्ये घातला. आणि आता आपल्याला सांबारची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तुम्हाला किती सांबार हा पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आणि सर्व साहित्य चांगलं हे एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य चांगलं एकजीव झालं, पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला आली की यामध्ये चवीनुसार मीठ घालून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर तुम्ही शेवटी घातली तरी सुद्धा चालते, पण मी ही आधीच घालून घेते की जेणेकरून या कोथिंबीरचा जो कच्चापणा आहे तो चालला जातो. कोथिंबीर घातल्यानंतर मी या सांबारला एक उकळी येऊ दिली आणि त्यानंतर ह्या सांबारमध्ये मी दोन च-, मोठे चमचे सांबार मसाला घातलेला आहे. मसाला मी शेवटी यासाठी घातला कारण सांबार मसाला बनवताना हा आधीच भाजलेला असतो, त्यामुळे आपण जर त्याला तेला परत त्याला तेलात परतवला तर काय होतं की त्याचा सुगंध हा जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे मी सांबार मसाला हा शेवटीच घालते. आता सांबार मसाला घातल्यानंतर याला छान बघा अशी उकळी आलेली आहे आणि मस्त असा सुगंध हा सांबारचा येत आहे. खाण्यासाठी आपला मस्त असा छान सांबार तयार झालेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त सांबारची रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला इडलीचीही रेसिपी बघायला आवडेल का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला माझी ही व्हेजिटेबल सांबारची रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच शेअरसुद्धा करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.